नमस्कार. सायबर पोलीस ठाणे पुणे शहर येथे FIR क्रमांक 7/2024 नुसार गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचे सेक्शन हे BNS कलम 316(5), 319(2), 318(4), 3(5) क, IT Act 66D प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरच्या गुन्ह्यामध्ये ज्येष्ठ नागरिक याला ऑनलाईन शेअर मार्केटमध्ये जर पैसे गुंतवल्यानंतर त्यांना जास्तीत जास्त परतावा मिळेल असं भासवलं गेलं होतं आणि असं भासवताना त्यांना एका व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड केलेलं होतं. सुरुवातीला ते व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये फक्त स्वतः देखरेख करत होते की त्यामध्ये किती इंटरॅक्शन होतात आहे आणि जेव्हा त्यांना असं वाटलं की समोरच्या माणसांचा फायदा होतो, ते ऑटोमॅटिकली त्या मोहामध्ये पडले आणि त्यांनी एकूण 7 बँकांमध्ये वेळोवेळी ट्रान्झॅक्शन केलं आणि त्यांचे एकूण 22 कोटी 3 लाख 22,742 रुपये त्याच्यामध्ये 7 बँकांमध्ये टाकले. यामध्ये त्यांना 45 लाख रुपये परतावा, 45 कोटी रुपये त्यांना मिळणार असं त्यांना आमिष दाखवलेलं होतं. परंतु एक साधारण 1.5-1 महिन्यानंतर त्यांनी पैसे विड्रॉल करण्याचा प्रयत्न केला असता ते विड्रॉल झाले नाही. त्यानंतर त्यांनी जे सायबर फ्रॉडस्टर आहेत त्या ग्रुपमध्ये जे ऍडमिन आहेत त्यांच्याशी वेळोवेळी व्हॉट्सअप चॅटिंग करून त्यांनी संपर्क साधला. तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आणखीन टॅक्स आहे किंवा आणखीन तुम्ही रक्कम भरल्यानंतर तुम्हाला परतावा मिळेल. त्यानंतर त्यांना असं कळलेलं आहे की त्यांची फसवणूक झालेली आहे. सायबर पोलीस स्टेशन ठाणे येथे ते जेव्हा तक्रार द्यायला आले तेव्हा आम्ही सर्वप्रथम त्यांची NCRB portal dial 1930 वर त्यांची तक्रार नोंदवली, जेणेकरून त्यांच्या ज्या रकमा गेलेल्या आहेत त्या फ्रीज होतील. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की आमचे फिर्यादीचे जे 1 कोटी रुपये अंबरनाथ ठाणे या ठिकाणी गेलेले होते, तर त्या ठिकाणी तपासामध्ये आम्हाला आरोपी क्रमांक 1 मुनील कुमार सिंह याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या चौकशीमध्ये त्याच्या खात्यामध्ये वेळोवेळी 1 कोटी रुपये गेलेले आहेत आणि ते काही ATM withdrawal वगैरे पण बऱ्याच प्रमाणात आहे. त्यानंतर संभाजीनगरमध्ये आरोपी क्रमांक 2, 3 आणि 4 यांना आम्ही ताब्यात घेतलं. तर त्याच्यामध्ये 3 आणि 4 यांच्या बँक खात्यांमध्ये सेकंड लेअरला म्हणजे फिर्यादीचे वेस्ट बेंगॉलच्या खात्यामध्ये 50 लाख रुपये गेलेले आहेत. त्या खात्यातून यांच्या खात्यामध्ये वेळोवेळी रक्कम आलेल्या आहेत. तसेच आरोपी क्रमांक 2 आकाश मराठे याच्याही बँक खात्यांमध्ये वेळोवेळी रक्कम आलेल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी क्रमांक 1 आणि 4 यांना 7 तारखेला अटक केल्यानंतर दिनांक 12/2/26 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये आणखी संभाजीनगरमध्ये काही संशयित इसम हे बँक खाते प्रोव्हाइड करणार किंवा इतर पुढच्या नेटवर्कला ते पाठवणार असं निष्पन्न होत असल्याने आम्ही आमचे तपास पथक हे संभाजी नगर या ठिकाणी गेलो. त्यानंतर आम्ही सुरुवातीला संशयित इसम हा जो आमचा आरोपी क्रमांक 5 आहे, साहिल श्री सुंदर, त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांनी सदरचे जे बँक तो गोळा करतो वेगवेगळ्या अकाउंट धारकांचे जे म्यूल असतात, तर तो ते पुढं आरोपी क्रमांक 6 विष्णू खंदारे याला तो ट्रान्सफर करतो.
विष्णू खंडा.
विष्णू खंदारे पुढं अभिजित नाडे हा जो आरोपी क्रमांक 7 आहे त्याला ट्रान्सफर करतो आणि आरोपी क्रमांक 7 हा पुढे आरोपी क्रमांक 8 दीक्षांत कांबळे याला ट्रान्सफर करतो. तर दीक्षांत कांबळे हा एक DTDC courier कंपनीमध्ये नोकरी करणारा व्यक्ती आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे जे काही कुरिअर जे जातात आणि ते कुरिअर जे किट आहे ते इंटरनॅशनल लेवलला कुठं जात आहे कारण तिथून सायबर फ्रॉडस्टर हे ऑपरेट करून जे फ्रॉड रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरतात ते ह्याचा शोध घेत आहोत. आणि यांची PC आता जी पुढील आरोपी क्रमांक 5 ते आरोपी क्रमांक 8 यांची पोलीस कस्टडी मान्य कोर्टाने 16/2/2026 पर्यंत दिलेली आहे. याच्या पुढेही आणखी आमचा तपास चालू आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.